SANGLI महापालिका प्रारूप मतदार यादीमध्ये 5-5 हजार दुबार नावे घुसडली गेली, नितीन बानुगडे पाटील यांचा आरोप. इच्छुक उमेदवारांची मुलाखती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी. शिवसेना उपनेते पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना SANGLI जिल्हा प्रमुख पहलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली SANGLI सर्किट हाऊस येथे पदाधिकाऱ्यांची बैठक आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन मार्गदर्शन केले. महापालिका प्रारूप मतदार यादीमध्ये 5-5 हजार दुबार नावे घुसडली गेल्याचा आरोप त्यांनी केला आहे. यावर आक्षेप किती जणांनी घेतला याबाबतही विचारणा केली. ज्या इच्छुक उमेदवाराचा मतदार यादीचा अभ्यास पक्का असेल त्याचा या निवडणुकीमध्ये विजय निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. SANGLI मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकी शिवसेना SANGLI जिल्हा प्रमुख पहलवान विशाल सिंग राजपूत यांच्या नेतृत्वात ताकदीनं निवडणूक लढणार आणि जिंकणार असून त्या उद्देशाने संपूर्ण तयारी झालेली आहे. येत्या काळात शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांची आणि पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांची सभा होणार असल्याचं कार्यकर्त्यांना माहिती दिली. आणि यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, भगवानदास केंगार, डॉक्टर किशोर ठाणेकर, तानाजी सातपुते, महिला आघाडी जिल्हा संघटिका सुजाता इंगळे, शकिरा जमादार, तालुका प्रमुख प्रताप विचारे, विश्वास कांबळे, सनी कोरे, SANGLI शहर प्रमुख मयूर घोडके, रुपाईश मोकाशी, बाळासाहेब हट्टेकर, सुरेश भोसले, कुपवाड शहर प्रमुख विजय गडदे, युवा सेना मिरज शहर प्रमुख पहलवान कुबेरसिंग राजपूत, पांडू लोहार, हरिदास पडळकर, रोहन पवार, मुन्ना शेख, सलीम शेख, नितीन जाधव, नितीन ढोले, सुनील ढोले, चंद्रकांत व्रकल, अब्दुल मोमीन, किरण कांबळे, ओंकार देशपांडे, विष्णू पाटील, संतोष पाटील आणि शिवसैनिक उपस्थित होते.
यश मिळवायचं असेल तर मतदार यादी तितकीच महत्त्वाची, हे त्या मतदार यादीचं सगळ्यात मोठं महत्त्व आहे. ज्याचा मतदार यादीचा अभ्यास पक्का आहे त्याला निवडणुकीचं यशही पक्का आहे, अशी एक साधारण भावना आहे. पण ज्या पद्धतीनं मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली गेली, दुबार नावं आणली गेली, ती जर संख्या बघितली तर साधारणपणे 5-5 हजार बोगस मतदार, 5-5 हजार दुबार नावं तुम्हाला दिसतील. प्रारूप याद्या खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी आल्या, त्या तुम्हाला कदाचित मिळाल्या असतील, जिल्हा प्रमुखांनी तुमच्या सगळ्यांना त्या उपलब्ध करून दिल्या असतील. या प्रारूप मतदार याद्यांसंदर्भात जी काही नावं मतदारांची आहेत ती साधारणपणे कालची 7 डिसेंबर पर्यंत त्या मतदार यादीवर आक्षेप घ्यायला मुदत होती. निवडणूक लढणाऱ्या तुमच्यापैकी किती जणांनी त्या मतदार यादीवर आक्षेप घेतलाय? तुमच्या मतदारसंघात तुमच्या प्रभागामध्ये किती दुबार नावं आहेत, किती बोगस नावं आहेत, त्याच्या संदर्भात तुम्ही अभ्यास केलाय का? निवडणूक आयोगाला तशी तुम्ही माहिती दिली आहे का? आता जी नावं दुबार आहेत त्याच्याबद्दल निवडणूक
Bureau report, SBN Marathi, Sangli.